समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती श्रीनिवास संघा यांची सोशल मीडियावर खोटी बातमी बनवून समाजात बदनामी केल्याप्रकरणी फिर्यादी श्रीनिवास संघा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बालाजी नल्ला व शिवबाराजे राजे युट्यूब चॅनलचे संपादक निरंजन बोद्धुल यांच्याविरोधात जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे याबाबत थोडक्यात हकीकत अशी आरोपी बालाजी नल्ला निरंजन बोद्धुल यांनी दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साडे दहाच्या सुमारास फिर्यादी यांनी आरोपी यांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय केलेला नाही त्यांच्या पत्नीसोबत फिर्यादी यांचे काही एक संबंध नाही तसेच फिर्यादी यांची ओळख कोणत्या ने नेत्याशी आहे याबाबत काही एक सांगितले नाही परंतु विनाकारण फिर्यादी विरुद्ध बदनामीकारक व्हिडिओ तयार करून बालाजी नल्ला आणि निरंजन बोद्दुल यांनी शिवबाराजे युट्यूब चॅनेलवर फिर्यादी श्रीनिवास संघा यांच्याबाबत कोणतीही खातरजमा न करता प्रसारित केली आहे त्यामुळे फिर्यादी यांना जनसामान्यांमध्ये फिर्यादीची बदनामी केली आहे अशी फिर्याद श्रीनिवास संगा यांनी दिली त्यांच्या फिर्यादीवरून बालाजी नल्ला व निरंजन बोद्धुल यांच्या विरोधात जेलरोड पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे छप्पन दोन व तीन प्रमाणे जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेचा अधिक तपास पोलीस हेडकॉन्स्टेबल चव्हाण पोलीस हेडकॉन्स्टेबल कांबळे नेमणूक जेलरोड पोलीस ठाणे हे करत आहेत